नगर जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांना जलसंधारण खात्यापाठोपाठ आता मुख्यमंत्र्यांनी आणखी एका नव्या खात्याची जबाबदारी दिली आहे. या नव्या खात्याबद्दल पालकमंत्री शिंदे यांचा कर्जतमध्ये सर्वपक्षीयांच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांना राज्याच्या मंत्रिमंडळात नव्यानं एक खाते मिळाल्याबद्दल आणि त्यांनी कर्जतमध्ये प्रथमच राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन केल्याबद्दल त्यांचा नुकताच सर्वपक्षीय सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संभाजी राजे भोसले होते. नानासाहेब निकत यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी सर्वपक्षीयांच्या वतीनं प्राध्यापक शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी 10वी 12वीत प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. दिव्यांगातून प्रथम आलेली पायल प्रमोद बगाडे हिला स्टेजवर येणं शक्य नसल्यानं प्रोटोकॉल बाजूला ठेवत नामदार शिंदे यांनी स्वतः स्टेजवरून खाली येत तिचा सत्कार केला. यावेळी कर्जतचे नगराध्यक्ष नामदेव राऊत, भाजपाचे तालुकाध्यक्ष अशोकराव खेडकर, मनसेचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटरे, उपसभापती प्रशांत बुद्धिवंत, बाळासाहेब पाटील, आरपीआयचे रवींद्र दामोदरे, तात्यासाहेब माने, लहू उतारे, चंद्रकांत काळोखे आदींची भाषणं झाली. पालकमंत्री शिंदे यांनी सत्काराला उत्तर देताना अत्यंत दिलखुलास टोलेबाजी करत उपस्थितांची मनं जिंकली.
महाराष्ट्रात मला वाटतं सर्वपक्षीय सत्कार क्वचितच मंत्र्याचा झाला असेल, माझ्या तर ऐकिवात नाही, पण पहिला सत्कार झाला. दुसरा झाला असता पण मीच नको म्हणला तर दुसरं म्हणजे मध्ये कॅबिनेट झाल्यावर आता पण झाला. त्यामुळं माझी देखील जबाबदारी वाढते आणि मग ही जबाबदारी वाढत असताना पार्टी पक्ष माझा तुझा असं मी मानण्याचा विषय येत असला तरी मी मानित नाही. कारण आता परत एवढा शिकल्या सवारलेला आमदार जर तुम्ही निवडून दिला असेल की हो माझा आणि तो तुझा आणि तो माझा. अशोक साहेब सांगत होते आमचं तेवढं काहीतरी करा, 5 लाखाचा सभा मंडप द्या. 1.25 कोटी दिल्यावर कसं वाटलं? कुठे? पण सर्व पक्षीय सत्कार मी स्वीकारला, आपण केला, माझी आणखी जबाबदारी वाढली. आणि या कर्जत जामखेडचा चेहरा मोहरा बदलत असताना या जनतेचं जीवनमान उंचवण्यासाठी आवश्यक ते कोणती गोष्ट करायची वेळ आली तरी कधी माघार घेणार नाही. माझ्या जनतेला न्याय देण्याची भूमिका इथून पुढच्या कालखंडामध्ये जरूर पार पाडेल. याच्याही पेक्षा जास्त जोराने आपण हा आणि मी किती नशिबाने आज विरोधी पक्ष नेत्यांनी सुद्धा माझ्यासाठी खऱ्या अर्थानं हा सर्वपक्षीय सत्कार होत असताना महाराष्ट्रात मला वाटतं सर्वपक्षीय सत्कार क्वचितच मंत्र्याचा झाला असेल, माझ्या तर ऐकिवात नाही, पण पहिला सत्कार झाला. दुसरा झाला असता पण मीच नको म्हणला तर दुसरं म्हणजे मध्ये कॅबिनेट झाल्यावर आता पण झाला. त्यामुळं माझी देखील जबाबदारी वाढते आणि मग ही जबाबदारी वाढत असताना पार्टी पक्ष माझा तुझा असं मी मानण्याचा विषय येत असला तरी मी मानित नाही, कारण आता परत एवढा शिकल्या सवारलेला आमदार जर तुम्ही निवडून दिला असेल की हो माझा आणि तो तुझा आणि तो तुझा. अशोक साहेब सांगत होते, आमचं तेवढं काहीतरी करा, 5 लाखाचा सभामंडप.
यावेळी उपनगराध्यक्ष बापूसाहेब नेटके, शिवसेनेचे बळीराम यादव, अमृत लिंगडे, अशोक जगताप, भास्कर भैलुमे, पुष्पा शेळके, शांतीलाल कोपनर, प्रसाद ढोकरीकर, ॲडव्होकेट शिवाजीराव अनभुले, अशोक जायभाय, अंगद रुपनर, धनराज कोपनर, श्रीधर पवार, प्रकाश शिंदे, संपतराव बावडकर, ॲडव्होकेट बापूसाहेब चव्हाण, अल्लाउद्दीन काझी, डॉक्टर पंढरीनाथ गोरे, बापूराव शेळके आदी उपस्थित होते. प्रतिनिधी आशिष बोरा, महानगर न्यूज ब्युरो, कर्जत.